कुठं चाललीस गे?
शेत लावायला.
वरती काय आहे डोक्यावर?
भाकरी.
हा हे बघा, भाकरीचा डबा अजून पण घेऊन जातात आमच्याकडे कामावर.
भाकरी. भाकरी भाजी. मग चला.
आणि शेतात निघालाय. जा सावकाश.
हां.
दुपारी येऊ. तोंद्यात जातो.
कशाला? हां.
तोंद्यात
कुठे?
तोंद्यात चोंद्यात नव्हे, तोंद्यात.
चोरले. तर
चल जा सावकाश.
हां, तुम्ही सावकार जा.
हां, आमच्याकडे बघा अजून पण असे भाकरीचा डबा घेऊन जातात कामावर. कामावर म्हणजे कामा शेतावर.
शेता लावायचे बाय वरती.
आमची बाईला काठी द्यायला आला. सावकाश सावकाश हा.
ही ना ही जाडी आणली.
दुसरे आणले काय? सावकाश सावकाश जा.
येताना बरं पडतं.
येतो दुपारी.
कशाला?
सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये कोकणकर आरजीसोबत पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे तुम्हाला चांगलंच समजलं असेल. आजचा प्रवास असणार आहे तोंद्यापर्यंत. तर आपण चाललो आहे आज संदीप पावसकर काकांकडे. तुम्हाला माहितीच असेल, कोण म्हणतं बेवड्याक मान नाही, असं एका वाक्यावरती सगळ्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारे, मन जिंकणारे आपल्या संदीप पावसकर काका, त्यांच्या गावी जाणार आहोत आपण. आम्ही मागेसुद्धा गेलो होतो तेव्हा उन्हाळा होता, आता पावसाळा आहे. तर पावसातून जाणार आहोत काकांकडे. पण आज पाऊस नाही आहे, आज मस्तपैकी ऊन पडलं आहे सकाळी सकाळी. माझ्यासोबत निखिल असणार आहे. तर आजचा व्हिडिओ, आजचा प्रवास कसा असणार आहे ते व्हिडिओद्वारे पूर्ण नक्की बघा. बघा सकाळच ऊन पडलं नाही, आजी वगैरे गेले कामास आणि आत्ता आम्ही प्रवास सुरू करणार आहे. चार्जर बिर्जर निखिलचा घेतलेला आहे. आणि त्या दिवशी स्टेशनला गेलो होतो आम्ही, म्हणून हेल्मेट घेऊन गेलो नव्हतो, कारण जाणार होतो आम्ही मुंबईला. हेल्मेट ठेवणार कुठे, गाडी स्टेशनला पण ठेवली होती. आज घेऊन चाललो आहे, कारण बहुतेक जणांचा कमेंट आल्या होत्या स्टोरीला, इन्स्टाच्या स्टोरीला. आम्ही बाईक घेऊन गेलो नव्हतो मुंबईला. तर चला आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. आपलं हेल्मेट घालायचं आहे, त्याच्यामुळे आता गोप्रो हेल्मेटवरती बंदी. इकडे निखिल आहे.
चला.
चला जाऊया डायरेक्ट तोंद्यात. आजचा प्रवास, आजचा व्हिडिओ कसा होतो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. <laughs> मित्रांनो <laughs>
काय काय मित्रांनो.
तर मित्रांनो, काकांच्या गावी आले तोंदे गावामध्ये आणि डायरेक्ट चाललो आहे नदीमध्ये. घरी चहा पाणी वगैरे झाला आमचा, पाहुण्यांची उठबस झालेली आहे आणि काकांसोबत चाललो आहे नदीवर. आता थांबा तुम्हाला दाखवतो,
भरल्यामुळे सगळ्या वरती गेल्या.
एकदम भारी आहे. हे बघा, मागे पण आपण इकडे आलो होतो
इथून इथून पाणी गेलं, पुलावरून पाणी गेलं पूर्ण.
या पुलावर.
हा,
तर रत्नागिरी जिल्ह्यातील आपल्या सगळ्यांचे लाडके संदीप पावसकर काका, बघा इकडे पाहू शकता तुम्ही.
<laughs>
आणि आज काकांच्या गावी आलो आहे. का काय प्लॅन असणार आहे आज?
काय काय आता काय बोयरं तर पकडायचेच आहे.
प्लॅन वैरं पकडायचं.
परत जाळी पण मारायची, पाग पण मारायची. तुम्हाला शिकवतो कसा पाग मारायचा, कारण तुम त्याने व्यायाम होतो, भूक लागते, झोप लागते, भरपूर गोष्टी होतात त्याने.
<laughs>
आणि मासा भेटला तर काय विचारूच नको, मग काय रमटव. <laughs> हां
आता मासे पकडणार आहे आम्ही आणि आगळी वेगळी पद्धत तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हा पाक टाकायची पाक टाकायची.
हां, पाग टाका शिकवतो ना.
आणि हातात पीठ घेऊन आहेत काका आणि आम्ही बाटलीने मासे मासे पकडणार आहे.
पीठ आहे, गव्हाचं पीठ घ्यायचं.
गव्हाचं ना, गव्हाचं पीठान मासं मासं पकडणार आहे.
हां, गव्हाचं पीठ.
बाटलीत पीठ टाकायचं आणि मासं पकडणार. मग दाखवतो तुम्हाला.
रात्री इकडे चिंगलं पकडले होते,
इकडं
झिंगा झिंगा.
झिंगा चिंगला पकडला नाही होता इकडं. बघा मस्त असं इकडून पाणी गेलं वरून, पूर्ण भरला होता.
दाखवतो पुढे पाणी किती झाले.
एवढं भरतंय मस्त असं निसर्गरम्य गाव आहे.
हो, एवढं बरं.
हे बघा इकडं एक नंबर व्ह्यू भारी आहे. एक ड्रोन आणायला पाहिजे होता. <laughs> सारखी ड्रोनची आठवण, ड्रोनची आठवण. लवकरच घेऊ आपण आपला ड्रोन. चला काकांसोबत पुढं पुढं जाऊया, बघूया. आज आता मासं पकडणार आहे जाऊन, बघूया मासं किती भेटतात ते. आज परत लक आजमावणार आहे आम्ही. इकडून सगळं पाणी आलं होतं, समजतं लगेच पाणी आलेलं. आणि चिखल चिखल झाला सगळा. काय
त्या गऱ्या केल्या लोक, त्या ओढल्या नाही गऱ्या. ह्या बघतो तपास.
कधी टाकलं होतं?
रात्री टाकलं होते तुमच्याकडे मी ओढले नाही, त्याने ओढला नाही, बघितलंस ना.
हां हां
ते पण ठेवणार नाही रे, ओढतात ते पोरं.
नाही वाटत.
हो एवढा अटकली अटकली.
सगळे असू दे पण.
मित्रांनो, मागच्या टायमाला आलो होतो ना तेव्हा इथे झोपडीसारखं होतं राहायला, काकांनी बांधून ठेवलं होतं. आणि आता इकडे पुढे बांधलं आहे हे बघा. आणि इथं लिहिलं आहे पण, काकांचा एक बॅनर लागला आहे मस्तपैकी.
हे बाटली कोणती आहे?
कोण म्हणतं बेवड्याक मान नाही.
बाटली आहे,
हे बघा, एकदम हसमुख चेहरा, काकांचा इथं बॅनर लागला आहे. आणि इकडं
एकच बाटली आहे, बाटली एकच आहे काय?
ही झोपडी बनवलेली आहे राहायला,
बाटली तयार करले मी चला ना.
भारी एकदम. हे बघा, आणि एकदम नदीच्या काठावरच आहे, इथून आनंद घेऊ शकतो पाण्याचा. हा बघा समोर. त्या दिवशी आलो होतो ना आम्ही तेव्हा सगळं सुकलेलं होतं, आता पाणी पाणी आहे. मस्त इकडे हवेशीर एकदम, झोपायला पण मस्त आहे, तर बनवूनच ठेवलेलं नाही. हे बघ
एवढं पाणी भरलं होतं हे ह्या ह्या वेळेस अजून भरायचं आहे, एवढं पूर्ण भरतं हे तिकडं हे एवढं पाणी भरलं होतं हे बघ.
कुठं कुठं एवढं एवढं आलं होता
हां हे पूर्ण पाणी फुल पाणी खाली.
त्या दिवशी, पूर्ण सुकं सुकं होतं. आता बघ
हे बघ, हे सगळं बांधून ठेवलं होतं म्हणून ते वाचलं, आता ते गेलं सगळं. ते आत त्यांनी उभं करून ठेवलं नाही, सगळं पाणी भरलं होतं आतमध्ये.
इकडे पण मासं पकडतात आहे आणि इकडे पण मच्छी पकडतात आहे. मित्रांनो जेवायला या, काकांकडे आले आणि मच्छी कधी भेटली नाही असं कधीच होणार नाही. आमच्या नशिबातच होती आज मच्छी.
हो, आणि हे भोपळ्याची भाजी गोड मस्त भाजी आहे, मस्त झाली भाजी हे.
भोपळ्याची भाजी आहे, भोपळ्याची भाजी पण आहे, मच्छी पण आहे. काका बोलले मच्छी खाणार काय, आता नाही कसं म्हणणार, <laughs> मच्छी म्हटल्यावर कोण नाही बनणार नाही. हा पहिला हा बोलला हा खाणार, मच्छीसाठी नाही कधी नाही. आपल्या रत्नागिरीत ताजी मच्छी. आणि काकाने कालच पकडली मच्छी, आता पण आम्ही जाणार आहे मच्छी पकडायला.
हम्म आरामात.
तर आधी जेवूया मस्तपैकी आणि मग जाऊया खाई मच्छी पकडायला.
आणि ते पुढचं पुढे
हां पुढचं पुढं बघू, लक आजमावायला जाणार, लक आजमावायला लागलं तर भरपूर कालसारखं.
हम्म इथे जेवलं की टेन्शन नाही.
तू लांब राहा,
तू लांब राहा, हा व्हिडिओ करून जा, घेऊन जायचं ना, भेटायचीच नाही.
तू लांब राहा, तुझ्या मला भेटत नाही.
तुझ्याच मला भेटत नाही. चला या जेवायला या.
मस्त भाजी मस्त आली हा. होय मस्त जेवण.
नमस्कार.
जेवणानंतर परत आम्ही आलोय इकडं खाली नदीवर.
ही रशी अशी गुंडाळायची हातात.
काका पाक घेऊन आलेत.
हा, पहिला आधी ही रशी हातात घालून घ्यायची, नाहीतर पाक गेला तर भेटणार नाही. अशी घालून घ्यायची, नंतर ही अशी गुंडाळायची, अशी गुंडाळायची व्यवस्थित. गुंडाळून झाल्यानंतर आपला सोयीस्कर जे हातात भेटेल तसा पाक असा व्यवस्थित व्यवस्थित घेत जायचा. डबल डबल सिंगल सिंगल असा व्यवस्थित घेत जायचा. असा घेऊन झाला की ह्या भागाचे तीन भाग करायचे, तीन भाग तीन भाग त्या तीन भागातले हा पाठचा भाग जरा कमी घ्यायचा आणि तो कमी घेतलेला भाग हातावर ठेवायचा असा.
उडवायला काय?
हां, हा असा हातावर घ्यायचा. त्याच्यानंतर हा उजव्या हातातला भाग हा जास्त घ्यायचा मधल्या भाग मधल्या भागाच्या मधल्या भागापेक्षा. असे तीन भाग तयार करून घ्यायचे व्यवस्थित.
लक्षात आलं? हे तीन भाग झाले, हा एक हातावरचा, हा मधला आणि हा एक. आता उडवायची उडवायची कशी कशी घ्यायचं. आता असं हा राहिला चांगला पायाला नेट देऊन ठेवायचा माझं जोरदार, आणि एका पडक्या बघ
हा पाक भेटला,
असा गोड तर गोड पडला पाहिजे. लक्षात आलं? ते दगडी येतात, ते दगडी येतात,
भेटला काय?
ते बोलायचं नाही का?
<laughs> अगं कुठं गेला? मित्रांनो संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत, मासे काय भेटले नाहीत. पहिल्यांदाच बोललो होतो लक आजमावायला जातोय आम्ही, लक लक असेल तर भेटेल, असं काय नाही प्रत्येक टायमाला मासे भेटतीलच आपल्याला. इकडे सामग्री आहे सगळी, घरी वगैरे आहे. आणि तुम्हाला म्हणजे आमच्या व्हिडिओमध्ये मासं भेटलं नाही, काकांच्या ज्या व्हिडिओ आहेत अस्सल पावसकर म्हणून, अस्सल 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 कोकणकर संदीप संदीप पावसकर असं काकांचं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती मासे पकडण्याचे व्हिडिओ आहेत.
अस्सल कोकणकर
आम्हाला नाही भेटले तर नाही, पण काकांच्या <laughs> कारण मासं भेटतात काकांच्या चॅ काकांच्या चॅनलवरती जा आणि व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये आहेत भरपूर बैरा बिरा भेटलेले आहेत.
भेटत भेटत दररोज दररोज भेटत.
आणि इथं भेटलं नाही पण घरी खायला भेटलं मच्छी आम्हाला.
छान वाटलं काकांकडे येऊन. रत्नागिरी जिल्ह्यात असं कुठलं गाव नाही जिथं आपल्या काकांचं नाव नाही. कोण म्हणतं बेवड्याक मान नाही.
<laughs> मान नाही.
<laughs> एकच वाक्य बस आहे. एक वाक्य कोण बोलला तर कोण, संदीप पावसकर काका, बस. कसं वाटलं काका आजचा दिवस?
मस्त छान वाटलं तुमच्याबरोबर, छानच वाटतं मला आधी. आणि खरोखरच दोघं पोरं आहेत नाही, अतिशय शांत आहेत, संयमी आहेत आणि यांच्यावर राहून ना खूप काही शिकायच मिळतं मला सुद्धा अजून, कारण इतकी नम्र आहेत ना, म्हणजे आल्यावर जास्त काही बोलणारच नाही आधी. माझं म्हणजे त्यासनी सगळं कळतं आहे खरं, पण इकडे आल्यावर जास्त ते बोलत नाही आणि गमतीशीर फक्त जे काही गंमत करता येईल तेवढी गंमत करणार आणि एन्जॉय करणार बस, बाकी जास्त काही ते बोलत नाही. खरं खरंच माझे प्रेमळ माणसं आहेत ती दोन्ही पण.
आणि परत येऊ आपण काकांकडे मच्छी पकडायला.
हो नक्कीच नक्कीच.
आता नाही भेटली तर नाही, कारण हा एक होता ना. <laughs> नंतर आपण येऊ मध्येच गप्पांनी मासा पकडा.
<laughs> असं काय ना मासे मिळतात पण ते बॅड लक असतं कधी कधी.
हां, असं आहे ना, ठरवून आणि ठरवून कुठलीच गोष्ट करायची नाही.
मी सांगितलं होतं यासनी पेशंट लागतं लय. हो करत नाही,
भेटायला तसं नाही आपल्याला प्रत्येक टायमाला, पण आहे होते.
पण आज भेटायला हवी होती, कारण एवढ्या वेळात नाही भेटलं ना हे मी मला माझे आश्चर्य वाटतंय, कारण हे आश्चर्य आहे.
<laughs> नाही का, कसं माहिती आहे का, सकाळपासून ते पण होते, सगळीकडेच भेटणार.
हो
मासं पण आता दमलं असतील, पण आपण लपवून बसूया.
नाही जमलेलं, पण पाणी भरलेलं आहे खरं, पाणी मासे भेटायला पाहिजे होते खरे.
<laughs>
हे कमाल आहे.
चला आता घरी जाऊया, चहा वगैरे पिऊ आणि मग आम्ही पण निघू. काय रे, जायचं आहे ना का राहायचं आहे? हां, जायचं आहे की राहायचं आहे?
असं नाही, इज्जत गेली, मासे नाही. त्याची इज्जत गेली म्हणतायत. <laughs> अरे लोकांची असे किती इज्जत जातात, हे काय हे काय माशांचं काय घेऊन बसला असतो.
मग तर मित्रांनो, या निसर्गाच्या सानिध्यात आजचा व्हिडिओ संपवतोय. मस्तपैकी बघा, हा ब्रिज आहे, छोटासा पूल आणि बाजून नदी, एक नंबर. त्या दिवशी आलो तेव्हा पण नदीला पाणी नव्हतं, पण आत्ता भरपूर पाणी आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मंडळी नक्की कळवा. असंच काकांना भेटायला आलो होतो, काय प्लॅन वगैरे नव्हता, कारण काकांचा आणि आमचा कॉन्टॅक्ट हा असतोच कायम. मग या मतलब फिरून येऊया आणि असेच गाव फिरायचे आहेत सगळ्यांचे, कारण सगळीकडून आपले जे आर जी फॅमिली मेंबर आहेत, सबस्क्रायबर, सगळेजण मेसेज करत असतात, दादा इकडे तिकडे, आता कुठे कुठे फिरणार, जेवढं शक्य होईल तेवढं फिरण्याचा प्रयत्न करेल मंडळी. आणि कमेंट करून सांगा, म्हणजे अशी फिरण्यासारखी ठिकाणं तुमच्या गावी कुठे काय असतील प्राचीन काळातील जुनी, तर आपण भेट देऊ मस्तपैकी फिरायला आणि एक अनुभव तुमच्यापर्यंत पोचू. कारण आता सगळेजण जातात जिकडे तिकडे फिरायला, आपल्या गावात पण भरपूर काय फिरण्यासारखं आहे, पण तिकडे जायला पाहिजे. तर कमेंट करा कुठल्या काय गावी आपल्या रत्नागिरीमध्ये काय काय फिरण्यासारखे ठिकाण आहेत ते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकणकर आजी के साथ मंडळी लगे रहो. थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोण कोकण दर्शन. चला आताचा व्हिडिओ इथंच थांबवतोय. टाटा बाय बाय, चलो घरी, चला घरी.